मखमलाबाद मेघराज बेकरी मागचा 12 मीटर रोड.
कंस्ट्रक्शन काय मस्त आहे.
इथे 600 वाराचा प्लॉट आहे. 300 मीटर डेव्हलपमेंटला हा प्रथम, त्याच्यानंतर हा 300 मीटर, हे 300 वार, सॉरी सांगायचं चुकलं मी, 300 वारचा प्लॉट हा आउट रेटने विकणे आहे. आणि शेजारी जी खडी पडली तो प्लॉट डेव्हलपमेंटला 300 वार द्यायचा. अशा प्रकारे दास्तान आहे इथे. 12 मीटर रोडला 600 वारचा प्लॉट, 300 मीटर आउटरेट, हे 300 वार आउटरेट आणि 300 वार डेव्हलपमेंटसाठी आहे. मी प्लॉटमध्ये आहे आता. 12 मीटरपासून आतमध्ये आलो. हा प्लॉटचा एरिया जवळजवळ 80% इथं सगळं डेव्हलपमेंट आहे. सुंदर छान प्लॉट आहे. Wish all the best. माझ्या यूट्यूबवर सबस्क्राईब करा, कॉन्टॅक्ट करा. माझा फोन नंबर आहे 9890896727. नाव Suryakant patil.